नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? NATO multi corps land component command नावाची नवीन जमीन कमांड कोठे स्थापन करणार आहे किंवा कोणत्या देशाच्या जवळ स्थापन करणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी फिनलँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काही जणांनी युक्रेन म्हटलं आहे, करेक्शन करून घ्या, युक्रेन नाहीये तर फिनलँड या देशाजवळ या ठिकाणी NATO multi corps land component command या ठिकाणी स्थापन करणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? उत्तर अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशनचे सरचिटणीस म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मार्क रूट असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मार्क रूट असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी उत्तर अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशनचे सरचिटणीस म्हणजेच सेक्रेटरी जनरल, कशाचे? नाटोचे सेक्रेटरी जनरल म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? या ठिकाणी पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे किंवा काल विचारलेला प्रश्न कशा संदर्भात होता तर नाटोच्या संदर्भात. तर नाटोबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, उत्तर अटलांटिक करार संघटना. स्थापना झाली चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासला. चौदाव्या क्रमांकाचे सरचिटणीस बनले आहेत मार्क रुटे. नाटो मिलिटरी कमिटीचे अध्यक्ष बनले आहेत रॉब बाऊर. मुख्यालय आहे ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी. नाटोमध्ये टोटल या ठिकाणी बत्तीस देशांकडे सदस्यत्व आहे, त्याच्यामधील तीस युरोपियन आहेत आणि दोन उत्तर अमेरिकन देश आहेत. आणि बत्तीसावा देश कोणता आहे तर स्वीडन, आणि एकतीसावा कोणता आहे तर फिनलंड. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. पुढचा प्रश्न, त्या अगोदर पहिलाच प्रश्न या ठिकाणी नियुक्ती संदर्भात आहे. तर मागील आठवड्यामध्ये नवनवीन झालेल्या नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत अनुराग गर्ग. हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमनप्रीत सिंग. हवाई दलाचे उपप्रमुख बनले आहेत air marshal S P Dharkar. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम.
नॅशनल क्राईम ब्युरोचे या ठिकाणी संचालक बनले आहेत आलोक रंजन. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या अडुसष्टाव्या सर्वसाधारण परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत Sang Wook Ham. National Rifle Association of इंडियाचे अध्यक्ष बनले आहेत Kalikesh Singhdeo. Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष बनले आहेत जी सी मुर्मू म्हणजेच गिरीशचंद्र मुर्मू. इंडियन न्यूजपेपर सोसायटीचे नवीन अध्यक्ष बनले श्रेयम कुमार आणि नाटोचे चौदावे सरचिटणीस बनले आहेत मार्क रुटे. पुढचा प्रश्न, अग्निवीरांना आरक्षण म्हणजेच रिझर्वेशन देणारी पहिली कंपनी कोणती ठरलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब्रह्मोस एरोस्पेस. काय नाव आहे? ब्रह्मोस एरोस्पेस नावाची आपली पहिली कंपनी या ठिकाणी ठरली आहे, जी आपल्या अग्निवीरांना आरक्षण देणारी ही पहिली कंपनी ठरली आहे. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. ब्रह्मोस एरोस्पेस ही भारतातील पहिली कंपनी होती ज्याने भारतीय सशस्त्र दलांच्या अग्निपथ योजनेअंतर्गत नवीन भरती झालेल्या अग्निवीरांसाठी नोकरीमध्ये आरक्षण जाहीर केले. दुसरा पॉईंट, ब्रह्मोस एरोस्पेसने अग्निवीरांसाठी तांत्रिक आणि सामान्य प्रशासनाच्या किमान पंधरा टक्के जागा राखीव ठेवलेल्या आहेत. त्यांनी आउटसोर्स केलेल्या कार्यकेंद्रांवरती सुरक्षा आणि प्रशासकीय भूमिकांसाठी किमान पन्नास टक्के रिक्त जागा देखील राखून ठेवलेल्या आहेत. चौथा पॉईंट, अग्निवीरांसाठी नागरिक करिअरच्या संधी वाढवणे हा या उपक्रमाचा मागचा मेन उद्देश आहे. आणि शेवटचा पॉईंट, अग्निपथ योजना भारत सरकारने जून दोन हजार बावीस मध्ये सुरू केलेली ही योजना आहे, स्कीम आहे अग्निपथ स्कीम. क्लिअर? एक एक पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, पंतप्रधान किंवा पीएम प्राईम मिनिस्टर सूर्य घर मोफत वीज योजनेअंतर्गत छतावरील सौर ऊर्जेच्या स्थापित क्षमतेमध्ये, स्थापित क्षमता म्हणजे काय, इन्स्टॉल कॅपॅसिटी, त्याच्यामध्ये कोणते राज्य देशामध्ये आघाडीवरती आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, गुजरात हे एक नंबरला आहे, आपलं महाराष्ट्र हे दोन नंबरला आहे आणि राजस्थान हे तीन नंबरला आहे. अशा प्रकारे ही रँकिंग आहे. तरी सुद्धा दोन तीन पॉईंट लिहून घ्या. कुटुंबांना दरमहा तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज मिळणार आहे या योजनेअंतर्गत. गुजरात चार हजार एकशे पंच्याण्णव मेगावॉटसह रूफटॉप सौर ऊर्जा क्षमतेमध्ये आघाडीवरती आहे. त्यानंतर चोवीसशे सत्याऐंशी मेगावॉटसह महाराष्ट्र दोन नंबरला आहे आणि बाराशे एकोणसत्तर मेगावॉटसह राजस्थान तीन नंबरला आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारताची एकूण स्थापित रूफटॉप सौर क्षमता ऊर्जा क्षमता जवळपास तेरा हजार आठशे एकोणनव्वद मेगावॉटची आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर गुजरात हे राज्य या कॅटेगरीमध्ये या ठिकाणी अव्वलस्थानी आहे. गुजरात ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाची भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद आयोजित करण्यात आलेली होती. कशासाठी ही होती ही परिषद? तर लिहून घ्या, ही परिषद साखर आणि जैव ऊर्जा उद्योगांच्या शाश्वत वाढ आणि विकासासाठी संवाद करणे, नवकल्पना आणि सहयोगाला प्रोत्साहन देणे याच्यासाठी ही या ठिकाणी ऑर्गनाइज करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये परिषद धोरणकर्ते, उद्योग नेते, संशोधक आणि भागधारक या सर्वांना या ठिकाणी एकत्रित बोलवण्यात आलं होतं. उद्घाटन करण्यात आलं होतं प्रल्हाद जोशी यांच्या मार्फत. प्रल्हाद जोशी कोण आहेत? भारत सरकारचे नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा सेक्टरचे या ठिकाणी मंत्री आहेत. गोष्टी समजतात? ठीक आहे. प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर लगेच लेटेस्ट परिषदांवरती चर्चा करूया. कॉप ट्वेंटी एट म्हणजेच संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद कॉप ट्वेंटी एट या ठिकाणी आयोजित करण्यात आलं यू ए ई मध्ये. जी सत्याहत्तर शिखर परिषद दोन हजार चोवीस युगांडामध्ये, दोन हजार चोवीस वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दुबईमध्ये, दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद नवी दिल्लीमध्ये, भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये, अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्लीमध्ये, इंडस एक्स समिट दोन हजार चोवीस कॅलिफोर्नियामध्ये, क्वाड लीडर्स समिट दोन हजार चोवीस अमेरिकामध्ये आणि क्वाड समिट दोन हजार पंचवीस आपल्या प्यारा भारतामध्ये, आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस जयपूरमध्ये होणार आहे आणि वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट दोन हजार पंचवीस होणार आहे भारतामध्ये. पुढचा प्रश्न, मराठी भाषेसह किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, टोटल या ठिकाणी पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय या ठिकाणी युनियन गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या मायबोली भाषेचा, मराठी भाषेचा याच्यामध्ये या ठिकाणी दर्जा देण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. दोन चार पॉईंट्स ते लिहून घ्या. मराठीसह पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आहे. मराठी, बंगाली, पाली, प्राकृत आणि आस आसामी या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता अभिजात भाषांची एकूण संख्या अकरा वरती पोहोचलेली आहे. यापूर्वी संस्कृत, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या भाषांना हा दर्जा देण्यात आलेला होता. सर्वप्रथम तमिळ भाषेला दोन हजार चार मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला होता. तर यापूर्वी ओडिया ही अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली शेवटची भाषा आहे. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, दोन हजार चौदा साली ओडियाला हा दर्जा मिळालेला आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियान नावाचं कॅम्पेन कोणत्या ठिकाणाहून सुरू केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंड राज्यातून एक कॅम्पेन अभियान सुरू केलं आहे, धरती बा आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियान. धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियान. ठीक आहे, याच्या मागचा उद्देश काय लिहून घ्या.
आदिवासी गावांमध्ये सर्वांगीण विकासाला चालना देणे आणि परिसरातील सामाजिक तसेच आर्थिक परिस्थितीमध्ये बदल घडवून आणणे हे या अभियानाच्या मागचं मेन उद्देश आहे. पर्याय क्रमांक सी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. झारखंड ज्या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार आणि राजधानी आहे रांची. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या आफ्रिकन देशामध्ये मार्बर्ग विषाणूचा प्रादुर्भाव आढळून आलेला आहे? तुम्हाला या ठिकाणी शॉर्ट फॉर्ममध्ये असं सुद्धा दिसलं तर लक्षात घ्या, कन्फ्युजन होऊ देऊ नका. एम व्ही डी याचा फुल फॉर्म काय? Marburg virus disease. ठीक आहे, सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रवांडा नावाचे एक आफ्रिकन कंट्री आहे, देश आहे. तर या रवांडा आफ्रिकन देशामध्ये मार्बर्ग विषाणू प्रादुर्भाव या ठिकाणी आढळून आलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मार्बर्ग विषाणू रोग हा एक दुर्मिळ परंतु गंभीर रक्तस्रावी ताप आहे जो मानव आणि प्रायमेट्सवरती परिणाम करतो. M V D Marburg virus disease Marburg विषाणूमुळे होतो जो इबोला विषाणू सारखाच आहे आणि हे दोन्हीही फिलोविरिडी कुटुंबातील आहेत. हा विषाणू पहिल्यांदाच एकोणीसशे सदुसष्ट मध्ये मार्बर्ग जर्मनीमध्ये संक्रमित हिरव्या माकडांशी संबंधित आढळलेला होता. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक शिक्षक दिवस वर्ल्ड टीचर डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण पाच ऑक्टोबरला या ठिकाणी जागतिक शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो. या दिवसानिमित्त तुम्हाला सर्वांना या ठिकाणी Current Affairs Marathi या चॅनलकडून आणि टीमकडून तुम्हाला या ठिकाणी शिक्षक दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक गोष्ट कन्फ्युजन होऊ शकते या ठिकाणी, जे काही राष्ट्रीय शिक्षक दिवस असतो तो असतो पाच सप्टेंबरला आणि जागतिक शिक्षक दिवस असतो तो असतो पाच ऑक्टोबरला. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. ठीक आहे, दोन हजार चोवीस ची थीम काय आहे लिहून घ्या, Valuing teacher voices towards a new social contract for education. मराठीमध्ये ट्रान्सलेशन काय होतं? शिक्षकांच्या आवाजाचे मूल्यवान शिक्षणासाठी नवीन सामाजिक कराराकडे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे महत्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ऑक्टोबरला वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती.
पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस, सात ऑक्टोबर जागतिक कापूस दिवस आणि पहिल्या सोमवारी असतो ऑक्टोबर महिन्यातील जागतिक अधिवास दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस, नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस, दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस, तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस, पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस, सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्याचे दिवस. सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस, एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस, चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस आणि संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. English cricket club Hampshire cricket club हे विकत घेणारी पहिली भारतीय कंपनी कोण बनली आहे? तर पर्याय क्रमांक D G M R group हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जी एम आर ग्रुप हा जो काही ग्रुप आहे तो पहिला या ठिकाणी भारतीय ग्रुप ठरला आहे किंवा भारतीय कंपनी ठरली आहे जी की इंग्लिश क्रिकेट क्लबला परचेस करणारी, ॲक्वायर करणारी. त्या क्लबचं नाव आहे हॅम्पशायर क्रिकेट क्लब. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेत असलेल्या काथ्रॉन टायफूनने कोणत्या देशामध्ये नुकसान केलेले आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तैवान या देशाच्या अंतर्गत क्राथॉन या टायफूनने या ठिकाणी भरपूर सारं नुकसान केलेलं आहे. तुम्हाला सिम्पली असं विचारलं जाऊ शकेल, क्राथॉन टायफून कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर तैवान हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, सर्वात जलद सत्तावीस हजार आंतरराष्ट्रीय धावा पूर्ण करणारा खेळाडू कोण बनलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फक्त जवळपास पाचशे चौऱ्याण्णव मॅचेसमध्ये सत्तावीस हजार धावा या ठिकाणी कंप्लीट केल्या आहेत विराट कोहलीने. एक नंबरला आहेत, दोन नंबरला आहेत सचिन तेंडुलकर सहाशे तेवीस या ठिकाणी मॅचेसमध्ये एवढ्या धावा केलेल्या आहेत. तीन नंबरला आहे कुमार संगकारा सहाशे अठ्ठेचाळीस मॅचेसमध्ये आणि चार नंबरला आहे रिकी पॉन्टिंग सहाशे पन्नास मॅचेसमध्ये. क्लिअर? शेवटचा प्रश्न, डॉक्टर अँड्रू हॉलनेस कोणत्या देशाचे पंतप्रधान चार दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आलेले आहेत? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जमैका देशाचे हे पंतप्रधान आहेत अँड्रू हॉलनेस हे चार दिवसाच्या भारतीय दौऱ्यावरती आलेले आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. जमायकाच्या पंतप्रधानांची भारताचे किंवा भारतामध्ये भेट देणे ही पहिलीच द्विपक्षीय भेट असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या भेटीदरम्यान अनेक सामंजस्य करारावरती स्वाक्षरी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भारत आणि जमैकामधील द्विपक्षीय संबंध अधिक चांगल्या पद्धतीने दृढ होतील किंवा या ठिकाणी खूप चांगले आपले या ठिकाणी जे काही द्विपक्षीय संबंध आहेत ते चांगले होण्यासाठी मदत होणार आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये देशी गायींना राज्यमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.